नमस्कार मंडळी, वयानुसार शरीरासाठी सर्वात मोठं आव्हान म्हणजे पायांची कमजोरी. तारुण्यात आपण ज्या पायांनी तासनतास काम करतो, धावतो आणि खेळतो, ते पाय वर्षानुवर्षे आपल्याला सोडून जाऊ लागतात. सकाळी उठल्याबरोबर गुडघ्यांमध्ये वेदना, थोडं वेळ उभं राहिल्यानंतर थकवा आणि पायऱ्या चढताना पाय जड होणं, ही सर्व लक्षणं आहेत की शरीर हळूहळू त्याची ऊर्जा गमावत आहे. पण हे फक्त वाढत्या वयामुळे आहे का? तर याचं उत्तर नाही आहे. खरं कारण म्हणजे आपला आहार आणि जीवनशैलीतील कमतरता. वैज्ञानिक संशोधनामधून असं दिसून आलं आहे की चाळीस वर्षानंतर स्नायू दरवर्षी एक टक्केने आकुंचन पावू लागतात आणि कमकुवत होऊ लागतात. याला सार्कोपेनिया असं म्हटलं जातं. त्याचा परिणाम प्रथम पायांवरती दिसून येतो, कारण आपल्या संपूर्ण शरीराचं वजन त्यांच्यावरती अवलंबून असतं. याचमुळे वृद्धांना प्रथम चालण्यास त्रास व्हायला सुरुवात होते. यासोबतच कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडे पोकळ होतात आणि नसांची लवचिकता कमी होते. आयुर्वेद याला वातदोषामध्ये वाढ आणि अस्थिधातूचा क्षय मानतो. म्हणजेच जेव्हा शरीराला योग्य पोषण मिळत नाही तेव्हा हाडे आणि स्नायू हळूहळू कमकुवत होऊ लागतात. आता प्रश्न असा पडतो की हे थांबवता येईल का? तर उत्तर हो आहे. शरीरामध्ये स्वतःला पुन्हा निर्माण करण्याची क्षमता असतेच, फक्त त्याला योग्य पोषण आणि योग्य आहार देणं आवश्यक आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पायांना नवीन जीवन देऊ शकतात. ते केवळ स्नायूंना मजबूत करत नाही तर हाडांना घनता देखील देते आणि नसांमध्ये रक्तप्रवाहसुद्धा सुधारतं. तर आजच्या व्हिडिओचा विषय हाच आहे की आपल्या पायांमध्ये चांगली ताकद येण्यासाठी आपण नक्की कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे किंवा दैनंदिन जीवनामध्ये कोणते बदल करायला हवेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या मायबोली मराठी News या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घेता आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बाजरीबद्दल ऐकूया. जुन्या काळामध्ये जेव्हा आपले वडील गव्हापेक्षा बाजरी जास्त खात असत तेव्हा त्यांचे पाय दगडासारखे मजबूत होते. ते शेतात तासनतास काम करायचे, ते अनेक किलोमीटर पायी चालत जायचे, पण तरीही गुडघेदुखीच्या तक्रारी त्यांच्या खूप दुर्मिळ होत्या. याचं कारण त्यांचा आहार होता. बाजरीला धान्यांचा राजा म्हटलं जातं, कारण त्यात कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम आणि फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. कॅल्शियम हाडांना मजबूत करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं खनिज आहे. जेव्हा शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असते तेव्हा हाडे पोकळ होऊ लागतात आणि अगदी लहानशी दुखापत देखील फ्रॅक्चर होऊ शकते. बाजरी ही कमतरता दूर करते. त्यात असलेले लोह रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, ज्यामुळे स्नायूंना जास्त ऑक्सिजन मिळतो. यामुळेच बाजरी खाल्ल्याने थकवा कमी येतो आणि पायांमध्ये त्वरित ऊर्जासुद्धा जाणवते. फायबर पचनक्रिया निरोगी ठेवतं. पचनक्रिया चांगली असेल तरच शरीर पोषण योग्यरित्या शोषू शकतं, अन्यथा खाल्लेलं आणि प्यायलेलं सर्व काही वाया जातं. यामुळेच बाजरी खाल्ल्याने पोट निरोगी राहतंच, शिवाय स्नायू आणि हाडांना सहज पोषणसुद्धा मिळतं. त्यात असलेले अमिनो ॲसिड लायसिन स्नायू दुरुस्त करण्यास आणि नवीन ऊती तयार करण्यास मदत करतं. जर तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये बाजरी, खिचडी किंवा मग दलिया समाविष्ट केला तर काही आठवड्यांमध्ये पायांचा थकवा लक्षणीयरित्या कमी होतो. हिवाळ्यामध्ये बाजरी ब्रेडवरती देशी तूप लावून ते गुळासोबत खाणं शरीरासाठी अमृतासारखं मानलं जातं. ते केवळ चवदारच नाही तर हाडांची ताकद आणि सांध्यांची लवचिकता देखील वाढवतं. दुसरीकडे उन्हाळ्यामध्ये थंड बाजरी शरीराला थंड करत नाही तर सांध्यांतील कडकपणा देखील दूर करते. म्हणून जर तुम्हाला तुमचे पाय दीर्घ आयुष्यानंतरही मजबूत राहावेत असं वाटत असेल तर तुमच्या प्लेटमध्ये बाजरी नक्कीच समाविष्ट करा. दुसरं अन्न म्हणजे पांढरे तीळ. हे लहान दिसणारे धान्य प्रत्यक्षात शक्ती आणि आरोग्याचा एक मोठा खजिना आहे. आपल्या देशामध्ये हजारो वर्षांपासून तीळ हे शक्ती देणारे अन्न मानलं जातं. आयुर्वेदामध्ये असंही म्हटलं आहे की तिळाचं सेवन हाडांच्या धातूला बळकटी देतं, ते वात दोष शांत करतं आणि शरीराला दीर्घायुष्य देतं. म्हणूनच हिवाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये तीळ किंवा गुळाचे लाडू बनवले जातात. हे केवळ चवीसाठी बनवले जात नाही तर शरीराला शक्ती आणि उबदारपणा देण्यासाठी बनवले जातात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर तीळ हा कॅल्शियमचा सर्वात मोठा स्रोत आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यात दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असतं. म्हणूनच तिळाला हाडांचा मित्र म्हटलं जातं. वय वाढत असताना हाडांची घनता कमी होऊ लागते. यामुळे वृद्धांमध्ये ऑस्टिओपोरोसिससारख्या समस्या उद्भवतात, ज्यामध्ये हाडे कमकुवत आणि पोकळ होतात. अशावेळी तिळाचं सेवन केल्याने हाडे आतून भरपूर प्रमाणामध्ये खनिजे मिळवून मजबूत राहतात. तिळाच्या बियांमध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर मॅग्नेशियम, जस्त आणि फॉस्फरस देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं. मॅग्नेशियमचं काम स्नायूंना आराम देणं आणि नसांच्या क्रियाकलापांवरती नियंत्रण ठेवणं आहे. जर तुमचे पाय वारंवार दुखत असतील किंवा ताणले जात असतील तर ते शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमतरता असल्याचं लक्षण आहे. पांढऱ्या तिळामध्ये ही कमतरता भरून निघते आणि पाय आरामशीर राहतात. झिंक हाडांची नवीन ऊती तयार करण्याची आणि जखमा बरे करण्याची क्षमता वाढवतं. म्हणूनच जे लोक नियमितपणे तीळ खातात त्यांना हाडांच्या फ्रॅक्चरमध्ये लवकर आराम मिळतो. कॅल्शियमसह फॉस्फरस हाडे मजबूत आणि टिकाऊ बनवतं. जेव्हा हे दोन्ही खनिजे एकत्र काम करतात तेव्हा शरीराचे हाडे वर्षानुवर्षे मजबूत राहतात. आयुर्वेदामध्ये तिळाचं वर्णन शक्ती देणारा म्हणजे बलवर्धक आणि जीवन वाढवणारा असं म्हटलं आहे. ते केवळ शरीराला शक्ती देत नाही तर नसांना पोषण देखील देतं. ज्या वृद्धांचे गुडघे आवाज करतात किंवा सांध्यांमध्ये भेगा पडल्याचे ऐकू येते त्यांच्यासाठी तीळ आणि गुळाचं मिश्रण वरदानापेक्षा कमी नाही. ते सांध्यांतील द्रव वाढवते आणि नैसर्गिक पद्धतीने गुडघ्यांचं स्नेहनसुद्धा सुधारते.
आता तीळ खाण्याच्या पद्धतीबद्दल बोलूया. सर्वात सोपा मार्ग म्हणजे तीळ आणि गुळाचे लाडू. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये दररोज सकाळी एक लाडू खाल्ला तर ते शरीराला उबदारपणा देतं आणि हाडे देखील मजबूत करतं. जर तुम्हाला लाडू खायचे नसतील तर तुम्ही तीळ हलके भाजून ते सॅलड किंवा दहीमध्ये घालू शकता. यामुळे त्याची चव वाढेल आणि पोषण देखील मिळेल. तिळाचे दूध देखील खूप फायदेशीर मानलं जातं. यासाठी रात्री मूठभर पांढरे तीळ पाण्यामध्ये भिजवा. सकाळी ते बारीक करून दुधामध्ये उकळवा, थोडासा गूळ घालून प्या. हे दूध केवळ हाडं मजबूत करत नाही तर संपूर्ण शरीराला नवीन ऊर्जा देखील देतं. बरेच लोक तिळाच्या तेलाने मालिश देखील करतात. आयुर्वेदामध्ये ते खूप फायदेशीर मानलं जातं. पायांवर तिळाच्या तेलाची नियमित मालिश केल्याने नसांमध्ये रक्ताभिसरण वाढतं, स्नायू आराम आरामामध्ये राहतात आणि सांधेदुखीसुद्धा कमी होते. विशेषतः वृद्धांसाठी ज्यांना रात्री जळजळ किंवा पाय दुखण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी तिळाचं तेल एक रामबाण उपाय आहे. पांढऱ्या तिळाचा आणखी एक मोठा फायदा आहे, ते शरीराला व्हिटॅमिन ई पुरवतं. व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट्स आहे जे वयाच्या आधी स्नायू आणि हाडे कमकुवत होण्यापासून रोखतं. ते पेशींना नुकसान करणाऱ्या मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करतं आणि पायांना दीर्घकाळ मजबूत ठेवतं. कल्पना करा की इतक्या लहान बिया किंवा इतक्या मोठ्या फायद्यांची. म्हणूनच आपल्या वडिलांनी तीळ कधीच हलके घेतले नाहीत. ते ते त्यांच्या जीवनामध्ये दैनंदिन जीवनाचा एक भाग भाग बनवला. आणि आज विज्ञानसुद्धा असंच म्हणतं, जर तुम्हाला हाडं मजबूत ठेवायची असतील, थकवा आणि पायांमध्ये पेटके टाळायचे असतील तर तुमच्या आहारामध्ये पांढऱ्या तिळाचा समावेश नक्की करा. तिसरं अन्न आहे ते म्हणजे मेथीचे दाणे. आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध असलेले हे छोटे बिया वृद्धांसाठी औषधापेक्षा कमी नाही. आयुर्वेदामध्ये मेथीला त्रिदोषनाशक म्हटलं जातं, म्हणजेच वात, पित्त आणि कफ यांचं संतुलन साधणारे औषध म्हटलं जातं. वातदोषामध्ये होणारे सांधेदुखी आणि नसा कडक होण्यावर मेथी विशेषतः प्रभावी आहे. म्हणूनच गावागावातील आजी सकाळी उठल्याबरोबर भिजवलेल्या मेथी खाण्याचा सल्ला देत असत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मेथीच्या बियांमध्ये डायोजेनिन आणि सॅप सॅपोनिन सारखे सक्रिय घटक असतात, जे शरीरातील जळजळ कमी करण्याचं काम करतात. म्हणूनच मेथी संधिवात, सांध्यातील सूज किंवा गुडघ्यांमध्ये सतत वेदना असलेल्या लोकांसाठी नैसर्गिक वेदनाशामक औषधापेक्षा कमी नाही. ते वेदना दाबत नाही तर त्याचं मूळ म्हणजे जळजळ काढून टाकते. मेथीच्या बियांमध्ये पोटॅशियम आणि लोहाचं प्रमाण जास्त असतं. पोटॅशियम नसा आणि स्नायूंसाठी आवश्यक आहे, कारण ते शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स संतुलित ठेवतं. शरीरामध्ये पोटॅशियमची कमतरता असताना स्नायूंमध्ये पेटके आणि ताण येण्याची समस्या वारंवार उद्भवते. मेथीचे सेवन केल्याने ही कमतरता दूर होते. दुसरीकडे लोह रक्त वाढवतं आणि स्नायूंना ऑक्सिजन पुरवतं. मेथी खाल्ल्याने पायांना ताकद आणि ऊर्जा मिळते. वृद्धांमध्ये ही समस्या अनेकदा दिसून येते. सकाळी उठताच पायांमध्ये कडकपणा येतो. नसा आणि सांधे काम करणं थांबल्यासारखे वाटतात. ही स्थिती खूप अस्वस्थ करणारी आहे. पण जर तुम्ही दररोज सकाळी भिजवलेले मेथीचे दाणे रिकाम्या पोटी खाल्ले तर ही समस्या हळूहळू संपते. रात्री एक चमचा मेथीचे दाणे पाण्यामध्ये भिजवा आणि सकाळी उठल्यानंतर त्याच पाण्यासोबत ते चावून खा. ते केवळ पचन सुधारत नाही तर शरीरामध्ये रक्ताभिसरण देखील गतिमान करतं, ज्यामुळे पायांपर्यंत जास्त ऑक्सिजन आणि पोषक पोहोच पोषणतत्व पोहोचतात. आयुर्वेदामध्ये याला अग्निदीपन असं म्हटलं जातं, म्हणजेच पचनाची आग जागृत करणारा. वय वाढत असताना पचन मंदावतं आणि अन्न पूर्णपणे पचत नाही. याचा थेट स्नायू आणि हाडांपर्यंत पोहोचवणाऱ्या पोषणावरती परिणाम होतो. मेथी पचन इतकं मजबूत करते की जे काही खाल्लं जातं त्याचा रस शरीरातील धातूंपर्यंत सहजपणे पोहोचू शकतो. मेथीचा आणखी एक मोठा फायदा आहे, मधुमेहाच्या रुग्णांसाठी हे वरदान आहे. आजकाल वृद्धांमध्ये साखरेची समस्या सामान्य झाली आहे आणि त्याचा थेट परिणाम पायांच्या नसांवरती होतो. साखरेमुळे अनेकांना पायांमध्ये मुंग्या येणं, बधीर वाटणं, नसांचा आर म्हणजे जखमा होणं आणि नसांचं आरोग्य बिघडणं ह्या गोष्टी होत असतात. मेथीचे दाणे रक्तातील साखर नियंत्रित करतात आणि नसांचं आरोग्यसुद्धा सुधारतात. अशा प्रकारे ते दीर्घकाळ पाय दीर्घकाळ निरोगी ठेवतं. जर सांधेदुखी खूप जास्त असेल तर मेथी बाहेरून वापरता येते आणि खाण्यासोबतच वापरता येते. मेथीचे दाणे कोमट पाण्यामध्ये भिजवून त्याची पेस्ट बनवा आणि प्रभावित भागावरती लावा. त्यामुळे सूज कमी होते आणि वेदनांपासून त्वरित आराम मिळतो. आजही गावातील लोक हा उपाय करतात आणि त्यांचे वरचे फायदे त्या ते मिळवतात. आणखी एक खास पद्धत म्हणजे मेथीचं पीठ. जर तुम्ही तुमच्या भाकरीच्या पिठामध्ये थोडीशी मेथी पाने किंवा मग सुक्या मेथीची पावडर जर घातली तर ते दररोज खाल्ल्याने पाय मजबूत होण्यास मदत होते. मेथीच्या बियांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीरामध्ये मुक्त रॅडिकल सौ चं संरक्षण करतात. हेच तेच हे तेच हानिकारक घटक आहेत जे वयानुसार शरीराच्या पेशींना नुकसान करतात आणि स्नायू कमकुवत करतात. मेथी नियमितपणे खाल्ल्याने शरीराच्या पेशींचं संरक्षण होतं आणि पायांची ताकद टिकून राहते. कल्पना करा की प्रत्येक घरामध्ये किती सारा मसाला असतो. जर योग्यरित्या खाल्लं तर ते किती मोठं औषध काम करू शकतं. म्हणूनच वडील म्हणायचे की मेथी प्रत्येक आजाराचं मूळ कापते. मंडळी, जर आपण म्हटलं की शेंगदाणे हे गरिबांचे काजू आहेत तर ते चुकीचं ठरणार नाही. पण तुम्हाला माहीत आहे का की भिजवलेले शेंगदाणे केवळ चवीसाठीच नाही किंवा भूक पा भागवण्यासाठी नसून ते तुमच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः साठ वर्षांच्या वयानंतर जेव्हा शरीराला अतिरिक्त पोषण आणि ताकदीची आवश्यकता असते तेव्हा शेंगदाणे तुमच्यासाठी ते काम करतात जे महागडी सुकी फळं देखील बऱ्याचदा करू शकत नाही. सर्वप्रथम भिजवलेले शेंगदाणे इतके खास का आहेत हे समजून घेऊया.
खरं तर जेव्हा तुम्ही रात्रभर शेंगदाणे पाण्यात भिजवता तेव्हा त्यात लपलेले एन्झाईम सक्रिय होतात, त्याचा परिणाम हलका होतो आणि ते सहज पचायला लागतं. ज्या लोकांना गॅस किंवा जडपणाची समस्या असते त्यांना भिजवलेले शेंगदाणे कोणत्याही समस्येशिवाय अनुकूल असतात आणि त्याचवेळी त्यातील प्रथिने आणि जीवनसत्वे शरीराला अधिक प्रभावी स्वरूपामध्ये उपलब्ध होतात. आता त्यात लपलेल्या पोषणाबद्दल बोलूया. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रथिने असतात, जी स्नायूंसाठी रामबाण उपाय आहेत. वाढत्या वयानुसार शरीराचे स्नायू कमकुवत होऊ लागतात, हातपाय थरथरतात, पायऱ्या चढण्यास त्रास होतो आणि दैनंदिन कामे करताना थकवा येतो. पण जर तुम्ही दररोज सकाळी मूठभर भिजवलेले शेंगदाणे खाल्ले तर तुमचं शरीर हळूहळू पुन्हा मजबूत होऊ लागतं. शेंगदाण्यांमध्ये निरोगी चरबी देखील असते, जी तुमचं हृदय मजबूत करते. लक्षात ठेवा, डॉक्टरांनी तुम्हाला किती वेळा सांगितलं असेल की तुमचं कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा हृदयात अडथळा निर्माण होण्याचा धोका आहे. अशा परिस्थितीमध्ये शेंगदाण्यांचं नियमित सेवन केल्याने तुमच्या शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढतं आणि वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी होतं. यामुळे तुमचं हृदय वर्षानुवर्षे निरोगी राहतं. आणि केवळ हृदयच नाही तर शेंगदाणे तुमच्या हाडांसाठी देखील वरदान आहेत. त्यात असलेलं मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडे मजबूत करतात. वयाच्या साठव्या वर्षानंतर गुडघेदुखी, मणक्याचे कमकुवतपणा किंवा मग ऑस्टिओपोरोसिस तक्रार अनेकदा होते. पण जर तुम्ही दररोज शेंगदाणे खाण्यास सुरुवात केली तर हाडांमधील कॅल्शियमची पातळी सुधारते आणि वेदना हळूहळू कमी होऊ लागतात. आणखी एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे शेंगदाणे हे मेंदूचं अन्न आहे. त्यात असलेले व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स तुमच्या मेंदूच्या नसा तीक्ष्ण करतात. हेच कारण आहे की दररोज शेंगदाणे खाणाऱ्या वृद्धांना स्मृतिभ्रंश याचा धोका कमी असतो. कल्पना करा की एक लहान शेंगदाणा तुमची स्मरणशक्ती कशी तीक्ष्ण करू शकतो. आता प्रश्न उद्भवतो की ते योग्य पद्धतीने कसे खावे? तर मंडळी, रात्री दहा पंधरा शेंगदाणे पाण्यात भिजवणं हा सर्वोत्तम मार्ग आहे. सकाळी रिकाम्या पोटी किंवा हलक्या नाश्त्यामध्ये चांगले चावून खा. लक्षात ठेवा की प्रत्येक धान्य हळूहळू चावणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या शरीराला त्याचा पूर्ण फायदा मिळेल. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते गूळ किंवा मनुकासोबत देखील खाऊ शकता. यामुळे चव वाढेल आणि रक्ताची कमतरता आणि अशक्तपणा दूर होण्यास मदत होईल. ज्या लोकांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांच्यासाठी शेंगदाण्यांचं हे मिश्रण खूप फायदेशीर आहे, कारण त्यात पोटॅशियम जास्त आणि सोडियम खूप कमी असतं. परंतु लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. जर तुम्ही जास्त शेंगदाणे खाल्ले तर त्याचा उलट परिणाम होऊ शकतो, जसं की गॅस तयार होणं, पोटफुगी किंवा शरीरामध्ये उष्णता. म्हणून दररोज एक लहान मूठभर शेंगदाणे पुरेसे आहे. विचार करा मंडळी, जर स्वस्त आणि सहज उपलब्ध असलेली एखादी वस्तू दररोज योग्यरित्या खाल्ली तर ती तुमच्या शरीरातील थकवा, अशक्तपणा, हाडेदुखी, हृदयाच्या समस्या आणि अगदी मानसिक मंदपणासारख्याच मोठ्या समस्या देखील दूर करू शकते. हेच कारण आहे की जुन्या काळामध्ये आपले आजी आजोबा ते त्यांच्या दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करायचे. मंडळी, जर तुम्हाला तुमचं शरीर वृद्धापकाळानंतरही चपळ आणि निरोगी ठेवायचं असेल तर या पाच गोष्टी तुमच्या दैनंदिन आहाराचा भाग बनवा.
बाजरी हाडे मजबूत करते आणि हृदयाचं आरोग्य सुधारते. मेथीचे दाणे सांधेदुखी आणि साखर नियंत्रित करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. पांढरे तीळ हे कॅल्शियम आणि ऊर्जेचा खजिना आहे, जे वयानुसार रोग दूर ठेवतात. शेंगदाणे नसा, मेंदू आणि हृदयाची शक्ती वाढवतात आणि भिजवलेला हरभरा अशक्तपणा दूर करतो आणि दररोज नवीन ऊर्जा भरते. जेव्हा या गोष्टी एकत्र काम करतात तेव्हा शरीराला शक्ती मिळते, थकवा दूर होतो आणि माणूस पूर्वीपेक्षा तरुण आणि निरोगी वाटतो. तर मंडळी, उशीर करू नका, आजपासून या गोष्टींचा अवलंब करा. तुमचं आयुष्य दीर्घ, निरोगी आणि उत्साही बनवा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबियांसोबत शेअर करायला देखील विसरू नका. लक्षात ठेवा, तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुक पेजवरती बघत असाल तर आपल्या मायबोली मराठी News या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.